फ्रेंड्स नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओत. मी आज आहे काय आज अंशू, काय आज
हा दिंडी दिवाळी.
काय देवा आज
मी दिंडी दिवाळी.
काय खातोय?
पुरण पापडी.
मन सगळ्यांना
दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा.
किती पुढची आहे ग तू, मला वाटलं तुला बोलता नाही यायचं. <laughs> चालते, तुला ड्रेस आणला का
दिवाळीचे खूप खूप शुभेच्छा. आणला
देवांशला?
नाही आणला नाही आणला.
नाही आणला? अरे देवा, आम्ही काही शॉपिंगचा व्हिडिओ घेतला नाही, आम्ही शॉपिंग जास्त काही केलेली नाही, त्यामुळे व्हिडिओ नाही घेतला. चल तर तुम्हाला अंशिकाचा आणि देवांशचा ड्रेस दाखवते मी. अंशिका तुम्हाला तिचा ड्रेस दाखवतीये, कसा आहे तर आम्हाला सांगा. हे काय पॅन्ट,
कोणती चड्डी
हे बघा
ओढणी
असा ड्रेस आहे अंशिकाचा. ते बाया आहेत बाळा त्याच्या, ही ओढणी
बाय.
ते कशाला रे तुला, हो इकडं, हो बाजूला.
आता मला बाई आता आता
मी आता लगेच झोप तू
आता लागली.
देवांशचा, लगेच झोपून घे आता. हे बघा असं देवांशचा आहे, दोघांनाच फक्त घेतलेले ड्रेस आम्ही. यात काय का अजून
तुम्हाला तुम्ही आणला का रे?
मम्मीचा ब्लाऊज. हम्म
तुम्ही आणला का रे?
हो त्यांनी आणला त्यांना ड्रेस.
अजून एक आणला का?
हम्म ठेवून द्या आता, चला ठेवून द्या.
सरथान.
चला इकडे चालू आहे आमची स्वयंपाकाची तयारी. आम्हाला करायची खिचडी अजूक, आज उपवास आहे त्यामुळं. इकडं करायचे पुरण. हम्म
मिरच्या लसूण काढायच्या त्याच्यात.
काढते, लाईट गेली ना,
त्याच्यात होतं.
काढते. हे शेंगदाणे बारीक करून घेते आणि त्यातच काढते ना.
शेंगदाण्याचं कूट होतं.
तर हिरो झालेला आहे रेडी. याचा ड्रेस कसा दिसतोय सांगा. मी ही बघा छान, हे इकडं हे पण तयार होऊन बसले.
Hello friend, hello hello friend,
चला आता मी एकदा आवरते, नंतर तुम्हाला भेटते, कारण आता खूप गडबड आहे त्यामुळं.
मला यायचं.
तर चला फ्रेंड्स, मी झालेली आहे रेडी. बघा मी दुकानी आलेले आहे, कारण मला इथं पूजा मांडायची आहे त्यासाठी. तर बघा मी कशी दिसते मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि साडी मी ना नवीन आणली होती मला साडी, पण मी ती नाही घातली, हीच घातली, कारण मला ही माझ्या पहिल्या दिवाळीची साडी आहे, त्यामुळे मला फार आवडते ती साडी. म्हणजे म्हणजे ती एकदम चोपून चापून आणि हलकी आहे एकदम, काम पण सुधारतं त्यामुळे, त्यामुळे मी तीच घातली. आणि मी केस कापलेले आहेत बघा, घरी कोणालाच माहित नाही, आत्ता माहिती झालं का मी केस कापले म्हणून. मी एकदम बांधून ठेवले होते कापल्यापासून. नंतर जाऊन द्या, काही बोलले नाही कोणी. तर चला मी आता एकदा पूजा मांडते, परत तुम्हाला भेटते. अशी पूजा मांडलेली आहे, तर सिंपल मांडली इथं, म्हणजे तर उंदीर काय ठेवणार नाही, पण आई म्हणे दुकानात मांडावं लागेल, त्यामुळे इथं पण मांडलेली आहे. आणि काही साहित्य माझं घरीच विसरलं होतं, त्यामुळे साधी सिंपल आपली जशी होईल तशी साधी होळी मांडलेली आहे.
बाबा ती दोन्ही आजी.
हे बघा यांचं काय चालू आहे, दिन दिन दिवाळी. हा डाकू बघा किती आगाव आहे. आणि अंशिकाचा ड्रेस कसा दिसतोय ना मला सांगा, कारण ह्यावेळेस माझ्या चॉईसनं ड्रेस आहे. चला बाहेर बाहेर हो बाहेर, लांब फेका बरं, चटका बसल.
मला पेटली नाही.
हे बघा यांचं दिवाळीच्या शुभेच्छा वगैरे काही
तुम्हाला सगळ्यांना लहानग्या परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
बघ आमच्याकडून तुम्हाला.
हे करामती चाललेलं आहे इथं. चल ना, पेटवायचं ना.
करामती चालू आहे बघा. मी तुम्हाला ना आता घरी गेल्यानंतरच भेटेन डायरेक्ट. हे दिव्यात पडन बरं का पोरगा. गडबडी गडबडीत रांगोळ काढली, इतकी फास्टमध्ये काढली ना. चला एकदा इथंच आवरू, मग घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटते मी. घरची पण पूजा वगैरे दाखवन तुम्हाला. घरची तयारी सगळी आईंनी केलेली आहे. मी स्वयंपाक दुपारीच करून घेतला, फक्त तयारी राहिली होती, फक्त पूजेचीच तयारी राहिली होती, तर आईंनी केलेली आहे आणि नंतरची मी केली. चला आता मी तुम्हाला ना घरी गेल्यानंतरच भेटते डायरेक्ट. हे बघा घरी पण पूजा मांडलेली आहे अशी आईंनी मांडली बघा
टाकून दे.
मस्त अशी
लावायचे मम्मी हे.
आरती पण झालेली आहे आम्हाला येऊस तर, कारण आम्ही देवळात वगैरे गेलतो.
खाऊ का?
हो खाऊ शकती. हो कंदील कधी आपल्याला दिवाळी झाल्यावर लावायचं नैवेद्य.
हे दाखवायचं ना
आई नैवेद्य हे दाखवायचा का? हा ताटातलंच पाणी.
ताटातलं.
हम्म ते कळशीत पाणी असं ना बघा. हा हे घ्या तांब्या. हे बघा इकडं आई दिवाळीच्या शुभेच्छा देणार का नाही?
दे ना.
मी दिल्या
दिल्या का? दिवाळीच्या शुभेच्छा सगळ्यांना.
बघा.
पाणी.
आपल्याला दरवर्षी कमेंट येत्याच का तुम्ही जुन्या साड्या का बरं नेसता. आम्ही सासू सुना एवढ्या हुशार आहे ना का नवीन साड्या पूर्ण दिवाळी संपूस तर त्याचं काही पिको फॉल वगैरे काहीच करून आणत नाही. दिवाळी झाल्यानंतर सगळं करून आणायचं, कारण अर्जंटमध्ये कोणी देत नाही.
हे काय काम केलं यांनी?
सगळे नऊ पाय वरते होय ना.
तिथं चालूच आहे, तिथं दुकानात बी खात होती. आपल्याला आकाश कंदील दिवाळी झाल्यावर लावा. आमच्या इथं आकाश कंदील वगैरे काही नाही लावलं कोणीच, कारण आमच्या इथं आमदार वारलेले, त्यामुळं गावात दिवाळी एकदम शांत आहे, जास्त काहीच हे नाही, अशी शांत शांत दिवाळी. चला आता मी पाया पडते एकदा जरा. ते बघा चालू.
हा जीजा.
हॅपी दिवाळी म्हणा ना.
Happy Diwali.
दिदूबाई.
Happy Diwali. Happy Diwali.
दीदी दीदी पिल्लू happy Diwali same to.
Happy Happy Diwali.
पप्पी दिली. पप्पांच्या पाया कोण पडन?
नाही नाही, बस बस बस. पिल्लू पड, चल लवकर.
तुम्ही कॅमेऱ्यावरच बोट ठेवता, माझ्या नका पडू.
फोडून फोडून.
अयो, इतक्या जोरात आशीर्वाद देतात का
हे कसं बांधलं बांधलं
इथं बांधायचं
ते ना असं हे करून बांधायचं.
इथं देवाला बांध इथं.
खिडकी याला पण लटकवले तरी होईल. चालू फटाकडे वाजवणं बाहेर. आणि इकडं आमचं जेवणाचं बेते मस्त आमटी, पुरणाची पोळी आज मी केलेले आहे बघा पोळ्या, वरण भात, गुळवणी, मस्त भजे, पापड्या. तर सगळ्यांनी या जेवायला. आणि त्याच्यात फटाके, इतकी भीती वाटते ना याला भित्र्याला फटाक्याची, तो घरात येऊन बसतो फटाके लावले का. हे बघा बाई, तू नाही वाजवले फटाके? इकडे बघ माझ्याकडं, वाजवले का? आणि शिकाना सगळा मेकअप खराब केला बघ. छान मेकअप करून दिल तर मी तिचा. बास आता
आता अजून करायची.
तिथंच नका फेकू, पायाला चटका बिटका लागन. हम्म
पप्पा, मला थोडे पाहिजे. या. अजून करायची.
हे काय काय कुठे ते इथं?
करा आजीबाई.
हे आमची आजीबाई आहे नावकरी,
घरची लक्ष्मी, घरची लक्ष्मी हो ती आपल्या.
घरची लक्ष्मी आहे.
तिच्या पाय पडायचंच राहून गेलतो ना, तुम्ही पण पडा.
चल.
आशीर्वाद दे. काय
सुखी राहा.
अरे ते बी पडत ग.
त्याला पडू दे ना, देवांशला पडू दे.
चला.
लय सारे भांडणं करा. <laughs>
चल, तू बाबांच्या कड्यावर जा. चल घे फोटो.
आम्हाला घ्यायचंय फोटो आता.
चल.